शिक्षणाच्या पवित्र मंदिरात भ्रष्टाचारी पुजारी बनला शिक्षणाधिकारी. नंदुरबार शिक्षण क्षेत्राची जबाबदारी दिलेलाच अधिकारी जेव्हा भ्रष्ट होतो तेव्हा दर्जेदार शिक्षणाची अपेक्षा करायची कोणाकडून? शिक्षण क्षेत्र विद्येचे पवित्र मंदिर समजले जाते, परंतु याच पवित्र मंदिराची राखण करणारा जेव्हा पुजारी शिक्षण अधिकारी खालच्या पातळीवर जाऊन लाच स्वीकारतो तेव्हा मात्र प्राथमिक शिक्षणाचे तीन तेरा वाजलेले असतात. आदिवासी बहुल नंदुरबार जिल्हा साक्षरतेच्या बाबतीत सर्वात मागासलेला आहे. अशातच असे मलिदा चाटणारे शिक्षणाधिकारी जिल्हा परिषदेच्या खुर्चीवर विराजमान असतील तर शिक्षण क्षेत्राला भ्रष्टाचाराची केवढी मोठी कीड लागलेली आहे हे प्राथमिक शिक्षणाधिकारी सतीश सुरेश चौधरी यांच्या रूपाने आज सिद्ध झालेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी सतीश सुरेश चौधरी यांनी तक्रारदार यांना नवापूर शहर नगरपालिका मालमत्ता क्रमांक आठशे सव्वीस, सिटी सर्वे क्रमांक सहाशे चोवीस, पंचरत्न शॉपिंग कॉम्प्लेक्स येथे हॉटेल नम्रता सुरू करायची असल्याने सदर परिसरात पंच्याहत्तर मीटर अंतरावर बंद पडलेली जिल्हा परिषद शाळा असल्याने उत्पादन शुल्क विभागाने एफ एल थ्री परवाना देण्यास हरकत घेतली होती. परंतु सदर शाळा इमारती जीर्ण होऊन बंद असल्याने नंदुरबार प्राथमिक शिक्षण विभागाकडून सदर शाळा बंद असल्याबाबत प्रमाणपत्र देणे कामे तसेच अशरफभाई मजीदभाई लखानी अल्पसंख्याक विकास बहुउद्देशीय संस्था नवापूर या संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या गुजराती माध्यमिक विद्यालय नवापूर शाळेची आर टी ई मान्यता वर्धित करण्याचे काम करून दिल्याचे बदल्यात बक्षीस म्हणून असे दोन्ही कामांचे मिळून शिक्षणाधिकारी सतीश चौधरी यांनी पन्नास हजार रुपयाची मागणी करून बुधवार दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजी पंचसाक्षीदार यांच्या समक्ष चौधरी यांचे जिल्हा परिषद कार्यालयातील दालनात पन्नास हजार लाच घेताना रंगेहात पकडले असून यातील शिक्षणाधिकारी चौधरी यांच्यावर नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शर्मिष्ठा घारगे वालावरकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी नितीन पाटील, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, सापळा पथक पोलीस नाईक चौधरी, पोलीस शिपाई अनिल गांगोडे, पोलीस नाईक गणेश निंबाळकर, माधवी रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र नाशिक, तसेच सहकार्य नरेंद्र पवार, वाचक पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांच्या पथकाने कामगिरी केली आहे. याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांच्याकडे कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने कोणत्याही त्यांचे कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी किंवा नकार किंवा न करण्यासाठी अथवा ते काम करून दिल्याच्या बदल्यात लाचेची मागणी तात लाचेची मागणी केल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक येथे संपर्क करावा. दूरध्वनी क्रमांक झिरो दोन पाच तीन दोन पाच सात आठ दोन तीन झिरो, टोल फ्री क्रमांक झिरो एक सहा चार.